हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला थोडेसे काही गळे दाखवणार आहे, पण ते गळे तुम्ही पाहू शकता, एकापेक्षा एक सुंदर ब्लाऊजचे गळे आहेत. अतिशय सुंदर, म्हणजे तुम्ही हे पैठणी ब्लाऊजवरती नक्की शिवू शकता. आणि पाहू शकता, हे बघा इथं गुलाबी साडी आहे आणि काळा पायपिंग लावलेली आहे ह्याही ब्लाऊजला. तुम्ही पाहू शकता असा पॅचवर्क ब्लाऊज आहे. आणि हे मी शिवलेले नाही आहे, तर मी ना फोटो घेतलेले आहेत आणि जे मी तुमच्याबरोबर शेअर करते. मला हे गळे खूप आवडले आणि म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर बघा किती सुंदर फक्त पानगळा घेतलेला आहे आणि नॉड लटकन टाकलेली आहे, तरी किती सुंदर हा गळा दिसतोय. हा पण मटका पानगळा आहे, पिवळी साडी आहे वाटतं आणि हिरवा ब्लाऊज आहे आणि असे चार याच्यामध्ये लटकन टाकलेले आहेत आणि खूपच सुंदर त्याचाही लुक दिसतोय. तर हा गोल गुलाबी ब्लाऊज आहे आणि काठापासून पॅच टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अतिशय मटका गळा टाईप आहे तो. आणि हाही गळा तुम्ही पाहू शकता, फक्त काठ टाकलेले आहेत. मी म्हटलं चला तुमच्याबरोबर, अतिशय सिंपल गळे आहेत पण दिसायला खूप ॲक्टिव्ह आहे. चौकोनी गळा आणि त्याचबरोबर काठाचा वापर करून शिवलेला ब्लाऊज आहे हा, खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूपच छान वाटतोय. पाहू शकता पैठणी ब्लाऊजवरती. तुम्हाला कसे वाटले मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा पण एक ब्लाऊज आहे जो पंचकोनी टाईप आहे आणि साईडनी काठाचाच वापर केलेला आहे आणि काठाचीच डिझाईन पण टाकलेली आहे याला, तुम्ही पाहू शकता. तर बरेच ब्लाऊज असे असतात जे आपण काठाचा वापर करून शिवू शकतो, जसे की हे सगळे ब्लाऊज जे आहेत हे काठापासूनच शिवलेले आहेत. जर एखाद्या साडीतले काठ मोठा असेल तर आपण डिझाईन ही टाकू शकतो, नाही तर मग आपल्याला साडीतल्या कपड्याचाच वापर करावा लागतो. तर हा पण बघा डबल टिबल पॅच टाकलेला आहे ह्या ब्लाऊजला आणि याचाही लुक खूप छान वाटतो. मला जे जे गळे आवडले मी ते म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला कसे वाटले मलाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा पण एक गळा तुम्ही पाहू शकता, गुलाबी ब्लाऊज आहे. मला वाटतं ही पिवळी साडी असणार आहे, कारण की पिवळ्या साडीतलं त्याला आपण बघू शकतो लटकनला झालर टाकलेली आहे आणि पायपिंगही पिवळ्या कलरची आहे, तर त्याच्यावरचाही हा लुक खूप छान वाटत आहे. त्याचबरोबर हाही ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, नेव्ही ब्ल्यू कलरची साडी आहे ही आणि हिरवा ब्लाऊज निघलेला आहे याच्यामध्ये. आणि आतमध्ये बघा इथं काठाचा वापर नाही केलेला, साडीतला ब्लाऊज पिसाचा म्हणजे साडीतला कपडा जो आहे त्याचा पॅच इथं टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर. आता इथे हा इथे हा जो आहे हा काठाचा पॅच टाकलेला आहे आणि मी काठाचेही बरेच म्हणजे बरेच व्हिडिओ पॅचवर्क कसे बनवायचे त्याचा पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही पाहू शकता आणि या पद्धतीने डिझाईन घेऊ शकता, खूपच सुंदर आहे. तर हा पण एक मटका पानगळा आहे, याचाही तुम्ही लुक पाहू शकता किती सुंदर आहे.
एकापेक्षा एक इतके भारी भारी डिझाईन ब्लाऊज आहेत. तुम्हाला नक्की याची मदत होईल. जर तुम्हाला ब्लाऊज डिझाईन शिवायचे असतील तर तुम्ही याच्यातून कोणताही एक ब्लाऊज निवडून याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि त्याच पद्धतीने ब्लाऊज हा स्टिच करू शकता. तर याचाही लुक तुम्ही पाहू शकता किती छान असा वाटत आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे हा बोटनेक ब्लाऊज आहे. बोटनेक ब्लाऊजमध्ये याला बॅक हुक टाकलेला आहे आणि याचा लुकही खूपच सुंदर दिसत आहे. तर चला पटापट व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा.